नमस्कार. आपण जेव्हा स्वतःला आपला सर्व ताणतणाव सोडून देण्याची संधी देतो, तेव्हा शरीराची स्वतःला बरे करण्याची नैसर्गिक क्षमता पुन्हा कार्यान्वित होऊ शकते. म्हणजे कशी? त्याच्यामुळे आरोग्य तुमचे सुधारू शकते. पण कसं? भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा पश्चाताप, मते व वैयक्तिक आकस या गोष्टीमध्ये भावनिक गुंतवणूक असण्याचा आपल्या शरीरावरही खूप ताण पडतो. त्यामुळे आपल्या ताणतणावांची पातळी वाढते आणि रक्तदाबसुद्धा वाढतो. तसेच याचा आपल्या झोपेवरही अनिष्ट परिणाम होतो. म्हणजे आपल्याला झोप लागत नाही, रात्रभर फक्त विचार येतात. आपण जेव्हा भूतकाळापासून स्वतःला मुक्त करतो, तेव्हा आपण हे शारीरिक दडपणही हलके करतो, म्हणजे त्याच्यापासून मुक्त करतो. स्वतःला भूतकाळापासून मुक्त करण्याने आपण आपल्या शरीराला निरोगी बनवण्यास मदत करतो व अनावश्यक ताणाच्या ओझ्यातून मोकळे करतो. धन्यवाद.